नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. आज आहे नागपंचमी, तर नागपंचमीसाठी मी आज बनवणार आहे घरच्या घरी लाह्या, ज्या की नागपंचमीच्या पूजेसाठी अत्यंत महत्त्वाच्या असतात. तर बघूया आपण कशा बनवायच्या ते. आता आपण आलेलो आहे किचनमध्ये. गॅस चालू करून मी आता गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यात मीठ तापत ठेवलेलं आहे. मीठ एकदम गरम झालेलं आहे, त्याच्यातून वाफा निघत आहेत. एवढं गरम आपल्याला मीठ करून घ्यायचं आहे. एकदम गर गरम मीठ झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला ज्वारी टाकायची आहे. हो, ती ज्वारी ज्याची आपण भाकरी बनवतो ती ज्वारी त्या त्या टाकायची आहे आणि एकदम असं हलवून घ्यायचं आहे. हे ज्या ते नुस फक्त हलवत राहायचं, तर त्याच्याने ती ज्वारी जी जी आहे ती फुलल. जशी पॉपकॉर्न फुलतात तशी ज्वारीच्या पॉपकॉर्न तयार होतील. आणि आपल्याला फक्त हलवत राहायचं आहे मिठामध्ये ज आणि आपोआप लाह्या बनवून तयार होतात. त्या भाजल्या भाजल्या ना चा व्यवस्थित फुलल्या ना की मग त्या अशा चाळणीने चा गाळून घ्यायच्या. मीठ खाली खाली राहील आणि त्या लाह्या वरती राहतील. अशा प्रकारे मी थोड्याशा पहिल्यांदा थोड्याशा टाकलेल्या आणि आता चाळणीने चाळून काढते त्या आणि नंतर ना मी जास्त टाकून दाखवणार आहे तुम्हाला. तर आता मी थोड्याशाच बनवले. आता दुसऱ्या बॅचमध्ये आपल्याला जास्त ज्वारी टाकायची आहे त्याच्यात. तर आता मी त्या काढून घेते, नाहीतर त्या करपतील. सगळ्या काढून घेईन, मग दुसऱ्या ज्वारी ॲड करेन त्याच्यात. तर आता मी हे सगळे काढून घेतलेली आहे. आता मी त्याच्यात जास्त लाह्या ज्वारी टाकते, मग चांगल्या लाह्या बनतील आपल्या. हे बघा, मी भरपूर जराशी जास्त ज्वारी टाकलेली आहे आणि आता आपल्याला मिठामध्ये व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. मी हलवत आहे, नॉनस्टॉप हलवायचं आहे आपल्याला, जराही थांबायचं नाही, कारण जो जेवढा मिठामध्ये त्या मूर्ती हलवल्या जातील, शेकल्या जातील तेवढ्या त्या फुलतील. त्या बघा कशा उडतायत चटाचट चटाचट, मस्तपैकी फुलतायत त्या. हे अशा पद्धतीनं आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तयार झाल्या आपल्याला ह्या दहा मिनिटात, पाच मिनिटातच तयार होतात. दहा मिनिट पण नाही लागत त्याला. मीठ एकदाचं गरम झालं की त्या ब लगेच बनवून तयार होतात. या पद्धतीने अशा आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. झाल्या आहेत आता आपल्याला ह्या. ह्या बघा किती मस्त फुलल्यात, व्यवस्थित झाल्यात आहे. राहिलेली सगळी ज्वारी मी त्याच्यात टाकून घेते आणि ती पण बनवून घेते मी. ह्या बघा आता कशा फुलतील, एकदम मस्त फुलतायत.
फक्त आपल्याला इथं काय करायचं आहे, पटापट पटापट हलवून घ्यायचं आहे. या बघा, या बघा कशा फुलायला लागल्या, मस्त वाटतायत ना, मस्त फुलतायत. घरच्या घरीच तयार होतात, बाजारातून आणायचे टेन्शन नाही. मस्त अशा फुललेल्या आहेत. आता मी ह्या सगळ्या काही काढून घेते.
बनवून तयार आहेत आपल्याला ह्या, एकदम मस्त फुललेले आहेत.
मस्तच ह्या तुम्ही खाऊही शकता, एकदम मस्त लागतात खायला.
हा नैवेद्य.